शंभर टक्के त्यांना मागासवर्गीयांचं, आदिवासींचं, ओबीसींचं सगळ्यांचं आरक्षण त्या ठिकाणी संपवायचं आहे. या राहुल गांधींनी हे जे शब्द बोलला की आम्हाला आरक्षण संपवायचं आहे, माझं आव्हान आहे की या राहुल गांधीची जो जीभ छाटेल त्याला अकरा लाखाचं बक्षीस मी माझ्या वतीने त्या ठिकाणी देईल.
देवेंद्र फडणवीस साहेब, एकनाथ शिंदे साहेब, तुमचे आमदार जीभ छाटण्याची भाषा करतात, बक्षीस ठेवण्याची भाषा करतात, पहिल्यांदा त्यांना अटक झाली पाहिजे. महाराष्ट्र कायद्याचं राज्य आहे की नाही? महाराष्ट्रात कायदा सुव्यवस्था ठेवायची की नाही? संजय गायकवाड असं म्हणतात की राहुल गांधींना आरक्षण संपवायचंय. अहो राहुल गांधीच काय, या देशात तुम्हीच काय, कुणी जरी ठरवलं, गांधींनी जरी ठरवलं तरी आरक्षण रद्द करू शकणार नाही. पण ज्या राहुल गांधींच्या मनात या देशात जातीनिहाय जनगणना झाली पाहिजे ही ज्यांची भूमिका आहे, त्या वक्तव्यावर गायकवाड का काही बोलत नाही? राहुल गांधींचं इंग्रजीमधलं जे काही त्यांनी दिलेली मुलाखत आहे ती कळती तरी का त्या संजय गायकवाडांना? राहुल गांधींची जीभ छाटण्यासाठी कोण आहे संजय गायकवाडांच्या पाठीशी? मुख्यमंत्री काहीच बोलणार नाहीत का? उपमुख्यमंत्री काहीच बोलणार नाहीत का? संभाजी ब्रिगेडला प्रश्न पडलाय. मी एक संभाजी ब्रिगेडचा प्रवक्ता म्हणून महाराष्ट्राला प्रश्न विचारतोय. महाराष्ट्रामध्ये मराठा आरक्षणाचा प्रश्न आहे, धनगर आरक्षणाचा प्रश्न आहे, मोर्चे, आंदोलन, मेळावे सुरू आहेत. संजय गायकवाड, त्यांचे पक्ष, त्यांचा नेता काहीच बोलायला तयार नाही. शिंदे गटाचे आमदार आहेत हे संजय गायकवाड. जे आरक्षण मागितलं जातं ते आरक्षण दिलं जात नाही, भलतच लोकांना दिलं जातं. मग या मुद्द्यावर का बोलत नाहीत? सगळ्यात वाईट गोष्ट आहे. पण ह्या सगळ्या विषयावर मित्रांनो आपल्याला चर्चा करायची आहे. सर्वांना सप्रेम जय जिजाऊ, नमस्कार, जय महाराष्ट्र, जय शिवराय. मी Santosh Shinde आपल्या सर्वांचं स्वागत करतो. विनंती एवढीच आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त शेअर करा आणि सगळ्यात महत्वाचं, ह्या वाचाळ वीरांचा बंदोबस्त करण्यासाठी समता, समानता, बंधुत्व प्रस्थापित करणारे तुम्ही आम्ही सगळे आरक्षण समर्थक, संविधान समर्थक एकत्र आलं पाहिजे. म्हणून जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, फॉलो करा, जास्तीत जास्त शेअर करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि आपल्या प्रत्येक महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात, गावखेड्यापर्यंत ही व्हिडिओ पोहोचली पाहिजे.
ज्या चाळीस आमदारांनी महाराष्ट्रासोबत गद्दारी केली, बंडखोरी केली, त्या आमदारांपैकी एक संजय गायकवाड ज्या बुलढाण्यातून प्रतिनिधित्व करतात, तो लखोजी राजे जाधवांचा जिल्हा, राष्ट्रमाता जिजाऊंचा तो जिल्हा, ज्या जिल्ह्यातून ते प्रतिनिधित्व करतात त्या जिजाऊंचा वारसा संपूर्ण पुण्यासह महाराष्ट्राने, देशाने आणि जगाने स्वीकारला. जिजाऊंच्या पोटी ते दोन छत्रपती त्या ठिकाणी या स्वराज्यात दिले. त्या बुलढाण्यातून संजय गायकवाड अशा पद्धतीचं वक्तव्य करतात, म्हणे राहुल गांधी असं असं बोलले. राहुल गांधीच काय, कुणी जरी असं वक्तव्य आरक्षण विरोधी केलं ना तर ते कोणीही खपवून घेणार नाही. राहुल गांधीच काय, राहुल गांधींचे कार्यकर्ते सुद्धा खपवून घेणार नाहीत. त्यांची हिंमत नाही आरक्षण संपवायची. पण तुम्हाला जर ती भाषा कळत नसेल, तुम्हाला जर आरक्षण तुम्ही कुठं अडवून ठेवलं हे जर कळत नसेल आणि तुम्हाला आरक्षण द्यायचं नसेल म्हणून तुम्ही लूज फॉल शोधताय. आणि एवढी कशी काय पैशाची मस्ती आली? संजय गायकवाड साहेब म्हणजे खरं तर अकरा लाखाचं काय बक्षीस ठेवणं म्हणजे हा उंटाचा मुका घेण्याचा प्रकार आहे, आणि तेही जीभ छाटण्यासाठी. चला तुम्ही आरक्षण मराठ्यांना धनगरांना देऊन दाखवा, महाराष्ट्रातील तमाम जनता तुम्हाला अकरा नाही एकवीस लाखाचं बक्षीस देईल. एकट्या संजय गायकवाडांना आहे का हिंमत? सांगा तुमच्या मुख्यमंत्र्यांना, सांगा तुमच्या उपमुख्यमंत्र्यांना, गृहमंत्र्यांना. पण महाराष्ट्र अस्थिर करण्यासाठी संजय गायकवाड सारखे असंख्य वाचाळवीर, मग ते शिंदे गटाचे असू द्या किंवा भाजपचे असू द्या, काही स्टेटमेंट करतात. वैचारिक दृष्ट्या ह्यांची उंची फार कमी आहे हेही तेवढंच लक्षात येतं. सगळ्यात महत्वाचं, माननीय गृहमंत्री महोदय देवेंद्र फडणवीस साहेब, तुम्ही राज्याचे कुटुंब प्रमुख आहात, कायदा सुव्यवस्था तुमच्या हातात आहे. राहुल गांधी खरं बोलले असतील, खोटं बोलले असतील, चांगलं बोलले असतील, वाईट बोलले असतील, देशातली जनता ठरवेल. राजकीय स्टेटमेंट किंवा त्यांच्या विरोधात तुम्हाला काय करायचं ते करा, पण एखाद्या माणसाला बेकायदेशीर पद्धतीने असं धमकी देणं हे महाराष्ट्राच्या कायदा सुव्यवस्थेला पटतं का? तुमचे लाडके आमदार आहेत म्हणून लाडका आमदार म्हणून त्यांना त्या योजनेखाली तुम्ही अकरा लाखाचं बक्षीस स्वीकारणार का त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करणार, हा मोठा प्रश्न आहे. देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे साहेब, दोन्हीही महान नेत्यांना माझी विनंती आहे, संजय गायकवाडांना अटक झाली पाहिजे. काही वक्तव्य करतात, असं बोलू नये कधीच कोणाविषयी कोणी.
बर, त्यांना एवढा आरक्षणाचा पुळका. मी काल परवा भाजपच्या सुद्धा घोषणा ऐकल्या, आरक्षण आमच्या हक्काचं नाही कोणाच्या बापाचं, अशा घोषणा दिल्या. माझ्या मूळ प्रश्नाचं उत्तर द्यावं. ओबीसी आरक्षण भाजपमुळेच रद्द झाले. एम्पेरिकल डाटा ते का कोर्टात सादर करू शकत नाहीत, शकले नाहीत, म्हणून स्थानिक स्वराज्य संस्थेच्या सगळ्या निवडणुका थांबल्यात. याबद्दल बोलणार आहेत का हेच संजय गायकवाड आणि त्यांचे सगळे टीम? एवढंच काय, मराठा आरक्षणाचं किंवा धनगर आरक्षणाचा प्रश्न का सोडवला जात नाही? संजय गायकवाड बोलणार आहेत का? मग आता तुमच्या काही जिभेवर साखर ठेवायची का लोकांनी? का तुम्हाला हार फुलांनी तुमचं मिरवणूक काढायची? अहो संजय गायकवाड, थोडी जनाची नाही तर मनाची वाटू द्या. मराठ्यांसाठी, मराठा आरक्षणासाठी ते जरांगे पाटील परत आज रात्रीपासून आमरण उपोषणाला बसतायत. हा तुमचा लोकप्रतिनिधी असण्याचा निष्क्रियपणा, नाकर्तेपणा. सरकार निर्णय घेऊ शकत नाही आणि तुम्ही लागले दुसऱ्याची जीभ छाटायला. किती निषेधार्ह आहे. जमत नसेल तर सत्तेतून बाहेर पडा, नाही तुम्ही तर पडणारच नाही. समजा तुम्ही एवढा मोठा संघर्ष करून गुवाहाटीला जाऊन एवढं मोठं त्या ठिकाणी कांड केले, तुम्ही कसं काय सत्तेतून बाहेर पडणार? तुम्हाला तर सगळं मिळालंय. लोक तुम्हाला निवडून देणार आहेत का, हा संशोधनाचा प्रश्न आहे. परंतु महाराष्ट्रातल्या जनतेला हे असलं घाणेरडं राजकारण आवडत नाही, हे मला या माध्यमातून सांगायचं आहे. संजय गायकवाडांना देवेंद्र फडणवीस किंवा एकनाथ शिंदे साहेब माफ करतील की नाही माहित नाही, कारवाई करतील की माहित नाही. त्यांच्या म्हणजे पाठीवर शाबासकीची थाप गायकवाडांच्या देतील की माहित नाही. पण हे सगळं मला जरी माहित नसलं तरी गायकवाडांच्या पाठीशी शिंदे, फडणवीस, पवार खंबीरपणे उभे आहेत, म्हणून असं वाचाळ वीर किंवा घाणेरडं वक्तव्य हे लोक करतात. पडळकर असो किंवा गायकवाड असो, एका माळेचे मणी आहेत आणि एक चकार शब्द ही लोक बोलत नाहीत. म्हणजे हे सगळे लोक महाराष्ट्राला फसवतायत. पण मित्रांनो, ह्या जेवढे जेवढे वाचाळवीर आहेत सगळ्या पक्षातले, ह्यांना महाराष्ट्राचं मणिपूर करायचं असेल, महाराष्ट्राचा श्रीलंका करायचं असेल, महाराष्ट्रातला म्हणजे कायदा सुव्यवस्थेच्या खाईत अत्यंत वाईट अवस्थेत टाकायचं, आपण तसं होऊ द्यायचं नाही. हे कितीही जाती जातीत वाद लावणारे असतील, धर्माधर्मात वाद लावणारे असतील, कितीही विषारी आणि विघातक बोलणार असतील, आपण मात्र समतेची ज्योत पेटवायची, संविधानाचा जागर करायचा, आरक्षण समर्थक म्हणून राहायचं आणि समाजा समाजामध्ये समता समानता बंधुता प्रस्थापित करायची.
आपण महाराष्ट्राचं प्रबोधन करायचं, ह्यांना विष कालवायचंय काल उद्या. पण माझा थेट प्रश्न आहे गृहमंत्र्यांना, Sanjay Gaikwad जरी आमदार असले तरी त्यांचे लाड करू नये, तुम्ही करणार का आणि Sanjay Gaikwad अटक करणार का? हा संभाजी ब्रिगेडचा थेट सवाल आहे. धन्यवाद.
महाराष्ट्रात आणि देशामध्ये आरक्षणाच्या मागणीची आग लागलेली असतानाच त्यातच मागासलेल्या जातींना समाजाच्या बरोबरीमध्ये उभं करण्याकरता बा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानामध्ये मागासवर्गीय, आदिवासी, ओबीसी इतर सगळ्या प्रवर्गांना रिझर्वेशन त्या ठिकाणी दिलं. आणि असं असताना काँग्रेसचे ज्येष्ठ नेते राहुल गांधी यांनी विदेशामध्ये जाऊन माझ्या देशातलं अधि रिझर्वेशन आम्हाला संपवायचं आहे अशा प्रकारचं वक्तव्य त्या ठिकाणी केलं. म्हणजे काँग्रेसचा खरा चेहरा आणि त्याच्या पोटातली मळमळ त्यांनी त्या ठिकाणी ओकून दाखवली. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये संविधान धोक्यात आहे, संविधानामध्ये हे आपलं आरक्षण संपणार आहे असा फेक ने निगेटिव्ह ने ने निगेटिव्ह नेरेटिव्ह ठेवून त्यांनी क- समाजाची मतं घेतली आणि आज ते आरक्षण संपवण्याची भाषा करून आलेत. म्हणजे शंभर टक्के त्यांना मागासवर्गीयांचं, आदिवासींचं, ओबीसींचं सगळ्यांचं आरक्षण त्या ठिकाणी संपवायचं आहे. या राहुल गांधींनी हे जे शब्द बोलला की आम्हाला आरक्षण संपवायचं आहे, माझं आव्हान आहे की या राहुल गांधीची जो जीभ छाटेल त्याला अकरा लाखाचं बक्षीस मी माझ्या वतीने त्या ठिकाणी देईल.